भेट घेतली आणि मदत अशी मी त्यांना विनंती केली त्या विनंती त्यांनी देखील सकारात्मक भूमिका घेतली आहे कड्याला कशी मदत करू शकतो ते हा मंदिर पटे बोलून खाली घेणार आणि चर्चेचा आहे काहीतरी कारखान्याच्या दृष्टीनं आम्ही सकारात्मक विचार करतो भेटी घाटची भेट झाली सकारात्मक चर्चा झाली जेणेकरून कारखाना वाटला पाहिजे ही आमची भूमिका आणि कारखान्यासाठी मदत करतो की त्यांनी देखील शब्द दिला कारण शेतकऱ्याचा विषय आहे त्यांना मी सगळं वस्तुस्थिती सांगली ही साखर जप्त झाली आहे कारखाना आणि ऊसाची बिलं देणे बाकी आणि मग हा अजिबात शेतकऱ्यांचा रोष आहे शेतकऱ्यांना मदत होणं गरजेचं आहे तुम्ही त्याबाबत त्यांना त्यांना सकारात्मक भूमिका घेते आणि नक्की त्या ठिकाणी आम्हाला मदत करतील अशी मला अपेक्षा भाजप प्रवेशाच्या आठ घात नाही तसं काही त्यांनी त्याच्यावर चर्चा केली नाही त्यांनी फक्त आमची चर्चा कारखान्याला मदतीच्या बाबतीत झाली त्यांनी म्हणले तुम्ही आम्हाला मदत करा आम्ही तुम्हाला मदत करू आम्ही म्हणलं त्याप्रमाणे आम्ही देखील सगळ्या सभासदांची चर्चा केली सभासद देखील त्या ठिकाणी सकारात्मक आपण मदत करा आम्ही पण मदत करू थोडक्यात लोकसभेला मदत तुमच्याकडनं अपेक्षित आहे नक्की त्यांनी आम्हाला मदत करतात म्हणजे आपलं पण त्यांना मदत करणं काम आहे म्हणजे अभिजित पाटील यावेळेला माडा आणि सोलापूर लोकसभेला लो भाजपला लो मदत होईल असं काम काय आता आम्ही त्यांच्याशी चर्चा झाली अंतिम टप्प्यात त्याचा आम्ही आता काही आमच्या संचालकांना आता चर्चा करून त्यांनी जी मदत ही आम्हाला काही दिला त्याप्रमाणे निर्णय करून आम्ही येऊ तुम्हाला काय वाटते मदत करायला हवी तर त्यांनी मदत केली तर लगेच मूळ मुद्दा असा आहे शेतकरी लागतो काहीतरी ठरवून ठरवूनच आलं की कारखान्याला मदत झाली पाहिजे त्यासाठी ती किंमत आम्ही मोजायला तयार आहोत मग हा तर काही फार मोठा विषय नाही दर पाच वर्षाला निवडणूक आहे एकदा जर कारखाना संपला शेतकऱ्याचा आयुष्यभराचं नुकसानीचा शब्द माझ्यावर म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही ह्या भूमिका घेतोय कारखान्याला मदत कोण करल कसं करल त्याप्रमाणे आम्ही त्या सकारात्मक